डायरेक्शन आहे. जेव्हा शिक्षण अधिकारी डायरेक्शन देतो की यांना ऍडमिशन द्या, तर तुम्हाला द्यायला लागेल ना सर.
काल यांनी व्हिडिओ दाखवल्यानंतर मला आमच्या जिल्हाध्यक्षांचा फोन Avinash Jadhav सरांचा की तुमच्या गावात असं असं प्रकार घडला. म्हणजे आता हे प्रकरण पूर्ण महाराष्ट्रभर लोकांना समजलं.
डोक्यामध्ये इंग्लिश मिडियम असेल तर मराठी मीडियम तुम्हाला बंद करता येणार नाही.
हे कट कारस्थान जर शाळा रचत असेल, मराठी शाळा बंद करण्याचे कट कारस्थान रचत असेल, तर मग आम्ही गप्प नाही बसणार. त्यासाठी मग आम्हाला आंदोलन करायला लागेल तर
मग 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 आंदोलन आम्ही क्लिअर कट डायरेक्शन बघा, आमचा हात जोडून रिक्वेस्ट आहे.
काय विषय आहे? फक्त कळंबच्याच रहिवाशांना नाकारलं जाते का? खरं सांग.
हो, कळंबच्या रहिवाशांनाच फक्त नाकारलं जातं.
तर कळंबच्याच रहिवाशांना नाकारलं जाते, कळंबच्याच रहिवाशांना नाकारलं जाते जाणीवपूर्वक कळंबच्याच रहिवाशांना नाकारलं जाते.
माझ्या मुलाला 2 वर्ष झाली फसवतात ते लोक.
तू शाळेत नाही गेला बाळा?
नाही.
का शाळेत नाही घेतला तुला?
नाही.
या जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा आहेत किंवा ज्या एडेड आहेत या शाळा आज आतापर्यंत बंद पडत आलेल्या आहेत. आणि इथे मग कुठेतरी एखादं मोठं भव्य दिव्य असं हायस्कूल किंवा एखादी कॉर्पोरेट लेवलला एखादी CBSE किंवा इतर बोर्डाच्या शाळा सुरू करण्याचा असा हा या संस्था चालकांचा काहीतरी मला हे दिसतोय.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल Top 10 Maharashtra news channel वरती आपण एक बातमी प्रदर्शित केली होती. सध्या राज्यामध्ये हिंदीची सक्ती, तर वसईच्या Holy Cross शाळेमध्ये मराठी विद्यार्थी कळंबचे रहिवासी असल्यामुळे त्यांना शाळेत प्रवेश बंदी. राज्यात नेमकं काय चाललेलं आहे जाणून घेऊ. आपल्यासोबत यावेळेला स्वतः आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर या दोघांनी देखील आज प्राध्यापकांची भेट घेतलेली आहे. जाणून घेऊया नेमकं आतमध्ये काय झालं. सुरुवातीला मी जाणार आहे प्रफुल्ल ठाकूर यांच्याकडे. प्रफुल्लजी, राज्यात हिंदीची सक्ती केली जाते आणि चक्क या मराठी शाळेमध्ये ते रहिवासी कळंबचे असल्यामुळे, मराठी असल्यामुळे त्यांना प्रवेश नाकारला जातो. सध्या शाळेमध्ये हे प्रकार वाढत चाललेले आहेत. काय भूमिका असणार आहे येणाऱ्या काळामध्ये मनसेची?
कसं आहे की हेतू पुरस्कर की एखाद्याची पटसंख्या कमी करायची आणि मग त्या मराठी शाळा बंद पाडायच्या. वसई तालुक्यातल्या जवळपास अनेक अशा ज्या जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा आहेत किंवा ज्या एडेड आहेत या शाळा आज आतापर्यंत बंद पडत आलेल्या आहेत. आणि इथे मग कुठेतरी एखादं मोठं भव्य दिव्य असं हायस्कूल किंवा एखादी कॉर्पोरेट लेवलला एखादी CBSE किंवा इतर बोर्डाच्या शाळा सुरू करण्याचा असा हा या संस्था चालकांचा काहीतरी मला हे दिसतोय, डाव दिसतोय. आणि म्हणून इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना, मग ते कळंब गावातले असो किंवा इतर, की त्यांना ते लोक नाकारतायत, प्रवेश नाकारतायत. आणि दुसरं एक कारण ते असं सांगतायत की आता इथे जे काही त्यांचे जे शिक्षक आहेत हे शिक्षक रिटायर होत आहेत आणि हे शिक्षक रिटायर होताना नवीन शिक्षकांची भरती करायला पाहिजे, परंतु जाणीवपूर्वक इथले जे ट्रस्टी आहेत हे लोक त्या जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांची सुद्धा नव्याने भरती केली जात नाहीये. म्हणजे कुठेतरी यांना ह्या मराठी शाळा बंद पाडायच्या हा यांचा डाव आहे.
मराठी शाळा बंद पाडण्यासाठी आता महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक शाळांमध्ये ह्याच सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. जाणून घ्या, आपल्यासोबत त्यावेळी आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील देखील आले आहेत. तुम्ही आता जे प्राध्यापक होते त्यांची भेट घेतली, काय सांगितलं त्यांनी आणि पुढे तुम्ही काय करणार आहात? कारण त्यांच्या सांगण्यावर असं वाटत होतं की त्यांची भूमिका अजूनही काहीतरी वेगळी आहे. जर शासन दरबारी त्यांना आदेश देत असतील आणि आदेशाचं जर ते पालन करत नसतील तर मग सामान्य जनतेने करायचं काय? आगरी सेनेची याच्यामध्ये आता काय भूमिका असणार आहे?
नमस्कार. आज आमचं प्राध्यापकांशी बोलणं झालं, रुमाव साहेबांशी. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे काही विषय आहेत, परंतु जेव्हा शिक्षण अधिकारी यांना आदेश देतात, हे एडेड आहेत, सगळ्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट ह्यांना ह्यांचा पगार देते, ह्यांना घेणं हे कंपल्सरी आहे. मग त्या पंचक्रोशीतली कोणत्याही गावातील मुलं असतील त्यांना ऍडमिशन देणं आणि त्याच्यामध्ये पैसे घेऊन ऍडमिशन, काही त्याच्यातील 4-5 पोरांचे पैसे पण घेण्यात आले, ऍडमिशन दिलं सांगण्यात आलं आणि पैसे परत दिले. यांच्या मनात काय आहे, कारण शेवटी प्राध्यापक डिसिजन घेऊ शकत नाहीत. त्यांनी परवा मीटिंग ठेवलेली आहे त्यांच्या ट्रस्टी बरोबर आणि ह्याच्यामध्ये ह्यांना जर ऍडमिशन मिळालं नाही तर आम्हाला वेगळा वेगळा मार्ग पण अवलंबावा लागेल.
यासाठी मनसे आणि आगरी सेना एकत्रित येऊन पुढे आंदोलन करणार.
विचारधारा चांगल्या आहेत, चांगल्या लोकांच्या बेनिफिटसाठी असेल, मग मनसे असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, भूमिपुत्रांसाठी जो लढेल तो आमच्याबरोबर आम्ही समजतो. आम्ही भूमिपुत्र असा समजतो ज्या पंचक्रोशीत राहतो त्यांना प्रत्येकानं ह्यांना ऍडमिशन देणे बंद करत आहेत. त्यांच्याकडे जर कमी सीट असेल तर 40 असेल, 48 असेल तर 60 साठी त्यांनी 12-15 लोकांसाठी प्रोसिजर करून अगोदर घेत होते. 12-15 लोकांसाठी प्रोसिजर करून ते प्रोसिजर करून त्यांना ऍडमिशन, कारण यांनी ह्या पोरांनी गेल्या वर्षी पण यांना ऍडमिशन देतो सांगून गेल्या वर्षी पण ऍडमिशन म्हणजे दोन दोन वंचित ठेवणे हे योग्य नाही. आणि ह्यांच्या आजकाल लोकांच्या मनात असाच विषय आहे की मराठी ऍडमिशनपेक्षा बघा तिकडे समोर इंग्लिश मिडियम स्कूल दिसते, मग इंग्लिश मिडियम स्कूलला डिमांड आहे, मग Marathi school बंद करायचं का, मग यांच्या एड चालू ठेवायच्या का, हे सगळे विषय आहेत. पण शाळा चालवणे इझी गोष्ट नाही. शाळा चालवायला पण एवढ्या वर्षापासून चांगल्या प्रकारे शाळा चालवतात. माझं त्यांच्या सगळ्या ट्रस्टींना हात जोडून निवेदन आहे की जी मुलं आहेत त्यांना ऍडमिशन करून त्यांना अकोमोडेट करावं, एवढंच आम्हाला आंदोलन करायला लावू नका, हात जोडून सांगतो. आणि मी असेल, मनसे असेल, आमच्या भूमिका सेम आहेत, भूमिपुत्रांसाठी आम्ही उतरणार, विषय नाही.
शाळेत जर या विद्यार्थ्यांना घेतलं नाही तर मनसे आणि आगरी सेना एकत्रित आंदोलन करेल. आपल्यासोबत ते पालक देखील आहेत, जाणून घेऊया पालकांची भूमिका काय आहे. काल तुम्ही नव्हतात जेव्हा बातमी मी केली होती. आता Agri Sena आणि मनसे तुमच्यासाठी पुढे आलेले आहेत. नेमका सगळा काय विषय आहे? फक्त कळंबच्याच रहिवाशांना नाकारलं जातंय का? खरं सांगा.
हो, कळंबच्या रहिवाशांनाच फक्त नाकारलं जात आहे. बाकी सगळ्याकडे म्हणजे वाघोली किंवा भुईगाव सांगा तर त्यांना सगळ्यांना घेतलं जात आहे, फक्त कळंबच्या विद्यार्थ्यांना नाकारलं जात आहे.
किती वर्षापासून ही घटना घडते?
ही 2 वर्षापासून चालू आहे.
2 वर्ष. तुम्ही पण या शाळेत शिकलेले?
मी पण या शाळेतच शिकलेले आहे. 10वीपर्यंत शिक्षण माझं ह्या शाळेतच झालेलं आहे.
फक्त कळंबच्याच रहिवाशांना नाकारलं जाते? कळंबच्याच रहिवाशांना नाकारलं जाते जाणीवपूर्वक? कळंबच्याच रहिवाशांना नाकारलं जाते.
माझ्या मुलाला 2 वर्ष झाली फसवतात ते लोक. गेल्या वर्षी सांगितलं मी देतील पुढच्या वर्षी, यंदा आले ते यंदा बोलतात.
म्हणजे ह्याचा एक वर्ष फुकट गेला.
एक वर्ष फुकट गेलं.
ह्याचा एक वर्ष फुकट गेला. तू शाळेत गेल्या वर्षी शाळेत नाही गेला बाळा?
2 वर्ष गेल्या वर्षी पण आले. नाही.
का शाळेत नाही घेतला तुला?
नाही.
लहान मुलगा आहे, छोटा विद्यार्थी आहे, येणाऱ्या काळात देशाचा हा भविष्य आहे. आता आतमध्ये जो काही विषय झाला त्याच्यामधला एक जिवंत उदाहरण आहे. या मुलाला पहिलीला प्रवेश नाकारला, आता हा दुसरीला हवा होता. आता याच्या शिक्षणाची जबाबदारी कोण घेणार? 2 दिवसानंतर Agri Sena आणि मनसेचं शिष्टमंडळ त्या ट्रस्टीला भेटणारच आहे, त्याचबरोबर शिक्षण अधिकारी देखील ट्रस्टीला भेटणार आहेत. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी शाळा बंद करण्याचं हे घाट का सुरू आहे? आता तर हिंदुत्वाचं सरकार आहे, आपलं सरकार आहे, मग आपलं सरकार आपल्या बरोबरच गद्दारी करतंय का? जर मराठी भाषाच राहिली नाही मग तुम्ही नेते कसले? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.